सर्व दर्शकांचे आमच्या स्वाध्याय आणि गृहपाठ या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग एक, धडा चौदावा, नकाशा आणि खुणा याचा संपूर्ण स्वाध्याय आणि प्रश्न उत्तरे.
अ. मानवनिर्मित गोष्टींसाठी साधने कोठून उपलब्ध होतात?
उत्तर. मानवनिर्मित गोष्टी तयार करताना आपण नैसर्गिक साधने वापरतो व नैसर्गिक साधने आपल्याला निसर्गातून उपलब्ध होतात.
आ. कोणते घटक नकाशात दाखवले जात नाही? त्याचे कारण काय?
उत्तर. एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी हलणारे किंवा जाणारे घटक नकाशात दाखवले जात नाही. उदाहरणार्थ प्राणी, पक्षी, माणसे, रस्त्यावरून जाणारी वाहने इत्यादी. हे घटक कायमस्वरूपी त्या परिसरात एकाच विशिष्ट ठिकाणी आढळत नसल्यामुळे व सतत जागा बदलत असल्यामुळे त्यांना नकाशात दाखवले जात नाही.
ई. परिसरातील घटक नकाशात दाखवताना कशाचा वापर करतात?
उत्तर. परिसरातील घटक नकाशात दाखवताना दिशा, सूची, शीर्षक व प्रमाण तसेच विशिष्ट ठिकाणांसाठी विशिष्ट चिन्हांचा वापर करतात.
ई. अ. ब पैकी कोणता नकाशा पूर्ण आहे? अपूर्ण नकाशात कोणत्या गोष्टी नाही त्या नोंदवा.
उत्तर. अ व ब ह्या दोन नकाशांपैकी अ हा नकाशा पूर्ण आहे, कारण त्यात दिशा, सूची व प्रमाण ह्या गोष्टी दाखवलेल्या आहेत. ब हा नकाशा अपूर्ण आहे व त्यात दिशा, सूची व प्रमाण ह्या गोष्टी दाखवलेल्या नाहीत. हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका क्लिकमुळे आम्हाला आणखी चांगलं कंटेंट तयार करण्याची प्रेरणा मिळते. नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा एकदा धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.